माहेरी आई-वडिलांना भेटून पतीसोबत सासरी जात असताना दुचाकीला पाठीमागून ट्रकने धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी सकाळी अहमदनगर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मांगी येथील कोमाणे फाट्याजवळ झाला. सोनाली पंकज कांबळे, वयवर्ष एकोणीस, राहणार भीमनगर असे मृत महिलेचे नाव आहे. तसेच पती पंकज रणजित कांबळे, वयवर्ष बावीस, राहणार भीमनगर हा देखील जखमी झाला आहे. पंकज कांबळे व सोनाली यांचा गेल्या वर्षी विवाह झाला होता. आठ महिन्यांची गर्भवती असलेली सोनाली नागलवाडी, तालुका कर्जत येथे आईवडिलांना भेटण्यासाठी गेलेली होती. तिला पती पंकज याने मोटरसायकल क्रमांक एम एच सोळा डी एफ अठरा पन्नास वरून घेऊन गेलेला होता. परत गावी करमाळ्याकडे येत असताना अहमदनगर करमाळा या राष्ट्रीय महामार्गावरील मांगी गावाजवळ कामोणे फाट्याजवळ अहमदनगरकडून करमाळ्याकडे येणाऱ्या ट्रक क्रमांक टी एन बावन्न एम चौतीस एकोणसत्तरने पाठीमागून जोरदार धडक दिली. यामुळे सोनाली दुचाकीवरून पोटावर पडली. यामध्ये ती गंभीर जखमी झाली. तिला बार्शी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक रस्त्यावर पलटी झालेला होता. या प्रकरणी ट्रक चालकाला करमाळा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.